नमस्कार, मी उज्ज्वला. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलमध्ये. आज मी मला महिन्याला किती किराणा लागतो हे मी दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल चॅनेलवर तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन असतं त्याला प्रेस करा, म्हणजे सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचतील. मला एवढा किराणा महिन्याला लागतो. मी आधी लिस्ट बनवत असते, म्हणजे आपल्याकडे जे साहित्य आहे ते लिहून घेते आणि जे नसेल ते आपण घेऊ शकतो असं. आणि नजर फिरवली तर आपल्याला लक्षात येतं की आपल्याकडे काय काय वस्तू आहेत आणि किती आहेत ते. तर इथे मी 30 किलोची गोणी भरली आहे गव्हाची. तांदूळ नाही भरले आहेत कारण तांदूळ आहेत त्याच्यामुळे. आणि ही लाल मसूरची डाळ आहे, ही अर्धा किलो भरली आहे. पाव किलो आधीची आहे त्यामुळे ही अर्धा किलो भरली आहे. आणि हा बारीक रवा आहे 1 किलो. ही लापसी आहे म्हणजे दलिया बोलतात, तर ही अर्धा किलो भरली आहे. नाश्त्याला वगैरे लागत असते त्याच्यामुळे. आधीचे अर्धा किलो पोहे आहेत त्याच्यामुळे अजून अर्धा किलो पोहे भरले आहेत. ही तुरीची डाळ, साखर, साखर पण आधीची आहे त्यामुळे एवढीच घेतली आहे. 1 किलो शेंगदाणे, 2 किलो ज्वारी आणि हे बासमतीचे राईस मी भरलेत. कधीतरी आपण पुलाव किंवा बिर्याणी बनवतो त्यासाठी. आणि दर महिन्याला मी सोसायटी चहा पावडर वापरते, पण यांनी ज्या मार्केटमध्ये केली होती त्यांनी चहा वगैरे टेस्ट करून ही घ्यायला सांगितली, त्यामुळे बघू म्हटलं टेस्ट करू. आणि त्याच्यासोबत ही वेलची पावडर भेटली आहे. हे मक्याचं पीठ आहे, कधीतरी लागत असतं त्यामुळे. आणि प्रत्येक रेशनमध्ये मी हे भरत असते मी एक पॅकेट. कपडे धुवायचं साबण आणि भांडे धुवायचा साबण आहे घरात, त्यामुळे फक्त हा साबण भरला आहे. रिन वापरते. हे लोणचं, शेजवान चटणी, व्हिनेगर, हा चिक्कीचा गूळ आहे आणि हा आपला साधा घरात वापरायचा गूळ आहे 1 किलो. चिक्कीचा गूळ अर्धा किलो घेतला आहे. मला राजगिऱ्याचे लाडू बनवायचे आहेत त्याच्यासाठी. चिकन मसाला 1 पॅकेट, काजू बदाम आणि हे क्रॅक जॅक बिस्किट आहे. क्रिस्प हे जरा वेगळे आले, पहिल्यांदाच बघितले त्यामुळे हे घेतले. Buy one get one free होते त्याच्यामुळे 2 पॅकेट घेतले. आणि हे क्रॅक जॅक, हा टूथपेस्ट आहे. हे राजगिऱ्याच्या लाह्या भेटतात बघा अशा, या अशाच मी आणत असते लाडूसाठी. तर खूप सोपं जातं हे लाडू बनवण्यासाठी, त्यामुळे मी अशा घेत असते. हे सूर्यफुलाच्या बिया आणि हे पंपकिन हे चीज, मोझेरोला चीज आहे. मुलीचा बड्डे आहे तर ती बोलली आपण पिझ्झा बनवू घरात, त्यासाठी. आणि ही दूध पावडर कधीतरी लागत असते, काहीतरी आपण बनवत असेल त्यावेळेला. आणि हे सुगंधासाठी बाथरूममध्ये ठेवण्यासाठी. हे buy 2 get 1 free होतं ना, कसं बाय 2 गेट 1च होतं ना. तर हे शेवया आहेत भाजक्या, या घेतल्या. हे लिवॉन आहे, मी हे घेतलं आहे माझ्यासाठी. केस गळत नाही, म्हणजे गुंता नाही होत केसांमध्ये, आणि गुंता नाही झाला तर केस कमी गळतात, त्यामुळे हल्ली माझे केस खूप गळत आहे, त्यामुळे हे लिवॉन घेतलं आहे. हे विक्स घेतलं आहे. डोकं वगैरे सर्दी वगैरे झाली तर डोकं वगैरे दुखतं त्याच्यासाठी ही घासणी. आणि आम्ही रूम शिफ्ट केला आहे तर तिकडे आता हे लागणार आहे कपड्यांसाठी. हा मग्गा त्या दिवशी घरातला तुटला तर हा मग्गा पण घेऊन आली आहे. आता तुम्ही म्हणाल हा एवढा खाऊ कशासाठी, तर एवढा खाऊ याच्यासाठी आहे की मी माझ्या मुलींना बाहेरचे 5 रुपयाचं पॅकेटचे खाऊ देत नसते, त्याच्यामुळे हे एकत्र असं घेऊन येते, महिन्याला पुरून जातं हे. आणि हे चॉकलेटचे पॅकेट्स एक्स्ट्रा आले आहेत यावेळेला, तर मुलीचा बड्डे आहे तर रॅशनमध्येच हे 2 चॉकलेटचे पॅकेट पण भरलेत स्कूलमध्ये देण्यासाठी वगैरे. आणि ह्या प्लेट्स कधीतरी पाहुणे आले वगैरे त्यासाठी नाश्त्यासाठी होऊन जातात. आणि 2 बिस्किट मुलगी बोलली घे म्हणून घेतलेत. आणि टिफिनसाठी वगैरे लागतात, ट्युशनला वेगळा टिफिन आणि स्कूलला वेगळा टिफिन म्हणून. आणि ह्या गोळ्या लहानपणी खाल्ल्या असतील तुम्ही पण, आठवलं का काही? तर लेमन गोळी आहे ही, आजही मी पण खाते आणि मुलींनाही आवडतात या. तिकडे ड्रायफ्रूट्स घ्यायला गेली तर तिथे हे मुलगी बोलली घे, त्यामुळे केळीचे चिप्स घेतलेत. टिफिनसाठीच आहेत ऑलमोस्ट, दिवसभर त्यांना खायला वेळ नसतो, तर हे घेतलं पॅकेट. आणि हा चिवडा मी फर्स्ट टाईम घेतला आहे, बघू म्हटलं ट्राय करून. ते दुकानदार बोलले छान आहे चिवडा, हा पण घ्या, मग मुलगी बोलली घे म्हणून घेतलं आहे. आणि हे buy 1 get 1 free होतं, चोको व्हॅनिला, मागच्या महिन्यात पण आणलं होतं, छान टेस्ट आहे म्हणून यावेळेस पण घेतलं. मक्याचं असतं हे. आणि हे हल्दीरामचं आलू भुजिया, हे घरात सगळ्यांना आवडतं, महिन्याला एक पॅकेट भरते. कधीतरी पाहुणे वगैरे आले तर त्यावेळेस पण सोपं होतं, नाश्ता वगैरे बनवत नाही, मग हेच देते कधीतरी. तर असा आहे हा महिन्याचा किराणा. बाकी वस्तू घरात होत्या सगळ्या, ड्रायफ्रूट्स वगैरे, त्यामुळे ते काही भरले नाही ड्रायफ्रूट्स वगैरे. बाकी सगळं आहे घरी. तांदूळ महिनाभर चालेल, कारण आम्ही चौघंच आहोत, तर जसं लागेल तसं आम्ही भरत असतो. तर मला महिन्याला एवढा किराणा लागत असतो. माझं काही राहिलं असेल तर मला सांगा, आणि अजून मी काही भरू शकते तर तेही सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.